प्रस्तुत अनुभव हा वोल्वो बस ड्रायव्हरचा आहे. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर चेतन लोखंडे यांनी पाठवला आहे. तर पुढील अनुभव त्यांच्याच शब्दांत. पण त्याआधी एक निवेदन आहे मित्रांनो, तुमच्यापैकी बरेच जण कथा बघतायत पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत. तर तसं करू नका मित्रांनो. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर मला प्रेरणा मिळेल अजून चांगले व्हिडिओ बनवायला. त्यामुळे नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भूत, प्रेत, आत्मा ह्या सर्व गोष्टींबद्दल मी चांगलंच ऐकून होतो. त्यामुळे जेव्हा पण माझी नाईट ड्युटी असायची तेव्हा मी मंदिरात जायचो व तेथील अंगारा सोबत ठेवायचो. कारण रात्री अपरात्री सुनसान रस्त्यांवर बरेचसे भयानक प्रकार घडत असतात. माझ्यासोबत असं काही घडू नये याची मी पूर्ण काळजी घेत होतो. पण शेवटी माणसांकडून चुका होतातच आणि माझ्यासोबतही असंच काही झालं. त्या रात्री मला राकेशचा फोन आला. राकेश माझा मित्र आहे, तो देखील ड्रायव्हरच आहे. मी लगेच फोन उचलला. हॅलो, हा राकेश बोल, मी म्हणालो. अरे यार चेतन, आज माझी तब्येत ठीक नाही आहे, तर आज तू जाशील का माझ्याऐवजी ड्रायव्हर म्हणून? राकेश म्हणाला. ठीक आहे, मी जातो आज तुझ्याऐवजी, तू आराम कर. एवढं बोलून मी फोन ठेवला. मी घड्याळात वेळ बघितली तर रात्रीचे नऊ वाजत होते. मला साडेनऊपर्यंत तिथे पोहोचायचं होतं व राकेशऐवजी स्वतः ड्राईव्ह करायची होती. मी पाच मिनिटात तयार झालो आणि निघालो. मी सव्वा नऊपर्यंत तिथे पोहोचलो. राकेशने मला सांगितलं की pimpalgaon लास्ट स्टॉप आहे. मी राकेशचे सर्व बोलणे लक्षपूर्वक ऐकले आणि त्याच्याकडून चावी घेत बसकडे जाऊ लागलो. मी बसमध्ये जाऊन ड्रायव्हिंग सीटवर बसलो. मागे वळून बघितलं तर पंधरा वीस लोक बसमध्ये होते. आता रात्रीचे साडेनऊ वाजत होते. मी बस चालू केली आणि आमचा प्रवास सुरू झाला. ही एक प्रायव्हेट बस होती, त्यामुळे या बसमध्ये कोणी कंडक्टर नव्हता. बसची आणि बसमधील सर्व प्रवाशांची जबाबदारी माझ्यावर होती. बस आता हायवेचा रस्ता सोडून गावच्या कच्च्या रस्त्यावर चालू लागली. मी या रस्त्यावर पहिले पण आलो होतो, पण दिवसा. मला आठवतंय की याच रस्त्यावर पुढे एक स्मशान आहे. असं म्हणतात की स्मशानभूमी पवित्र असते, पण तिथे नकारात्मक शक्तीसुद्धा प्रबळ असते. मी बसची स्पीड वाढवली आणि त्या स्पीडने स्मशानभूमी पार केली. आता मी बसची स्पीड नॉर्मल केली आणि थोड्याच वेळात पहिला स्टॉप आला.
मी बस थांबवली व दरवाजा उघडला, पण तिथे ना कोणी उतरलं ना कोणी चढलं. मी आता बसचा दरवाजा बंद केला व बस चालू केली. थोड्या वेळानंतर बस दुसऱ्या स्टॉपवर थांबली आणि बसमधले अर्धे प्रवासी तिथे उतरले. आता बसमध्ये केवळ पाच सहा लोकच होते. मी आरामात बस चालवत होतो. तेच मागून आवाज आला, ड्रायव्हर साहेब, पुढचा स्मशानभूमीजवळ बस थांबवा, मला उतरायचं आहे. मी आश्चर्याने मागे वळून त्या व्यक्तीकडे बघितलं. मला वाटत होतं की स्मशान निघून गेलंय, पण माझा अंदाज चुकीचा ठरला होता. पाच दहा मिनिटांनंतर ते स्मशान मला दिसू लागलं. ड्राईव्ह करता करता बसच्या खिडकीमधून मी तिकडे बघत होतो. तिथे कुणाची तरी चिता जळत होती, पण आजूबाजूला कोणीही दिसत नव्हतं. मी खिडकीमधून हे सर्व बघत होतो. तेच मागून आवाज आला, थांबवा इथेच. मी बस थांबवली आणि तो रहस्यमयी व्यक्ती तिथे उतरला व तडक चितेच्या दिशेने चालू लागला. मला पण आता उत्कंठा लागली की तो व्यक्ती तिथे जाऊन काय करणार. मी त्याच्याकडेच एकटक बघत होतो. तेच मागून प्रवासी ओरडतच म्हणाले, अरे पागल झाला का? इथे का थांबलाय? इथे जास्त वेळ थांबणं ठीक नाही, चल लवकर. मला पण त्यांचं म्हणणं पटत होतं. मी बस चालू केली व आता लक्षपूर्वक बस चालवू लागलो, कारण पुढील रस्ता कच्चा होता, उबडखाबड आणि खूप सारे खड्डे. त्यामुळे मी बस स्लो स्पीडवर चालवत होतो. बस आता थोड्याच वेळात लास्ट स्टॉप म्हणजेच pimpalgaonला पोहोचणार होती, पण सर्व प्रवासी pimpalgaonच्या आधीच एका छोट्याशा स्टॉपवर उतरले व तिथून चालत जाऊ लागले. मी कोणाला काही विचारेल त्याआधीच ते सर्व निघून गेले. हे सर्व इतक्या लवकर झालं की मी कोणाला काही विचारेल एवढासुद्धा वेळ मला मिळाला नाही. आता मी बसच्या खाली उतरलो व आजूबाजूला बघू लागलो. ते एक छोटंसं स्टॉप होतं, जिथे फक्त एक दोन बाकडे होते आणि गर्द झाडी. मी टॉयलेट करण्यासाठी आडोशाला गेलो व थोड्या वेळानंतर परत आलो. तेच माझी नजर बसच्या आत गेली. मी खूप घाबरलो. बसमध्ये कुणीतरी होतं, पण कोण? सर्व प्रवासी तर कधीच उतरले होते. हा सर्व विचार मी करत होतो. मी आता हळूहळू पावलं टाकत बसमध्ये चढलो तर बघितलं की एक बाई तिसऱ्या सीटवर बसलेली होती.
कोण आहात तुम्ही? मी विचारलं. यावर ती बोलू लागली, मी pimpalgaonला जात होते, तेच मला ही बस दिसली आणि मी त्यात चढले. pimpalgaonला जाणार नाही बस? तिने विचारलं. हो हो, जाईल ना, बसा तुम्ही. एवढं बोलून मी ड्रायव्हिंग सीटकडे जाऊ लागलो. माहीत नाही का, पण ती बाई मला रहस्यमयी भासू लागली. मी तिचाच विचार करत ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसलो आणि बस चालू केली. मी एकदा मागे वळून तिच्याकडे बघितलं. ती एकदम शांत बसली होती, जरा जास्तच शांत. मी बस चालू केली व आता बस pimpalgaonच्या दिशेने जाऊ लागली. बसमध्ये स्मशान शांतता होती आणि बाहेरील रस्ता पण सुनसान आणि भयान होता. त्या भयान रस्त्यावर फक्त आमचीच बस चालत होती. मी बस चालवतच होतो, तेच मला माझ्या कानांवर काहीतरी जाणवलं. हे घ्या तिकिटाचे पैसे. माझ्या अंगावर शहारे आले आणि हृदयांचे ठोके वाढू लागले. ती बाई अगदी माझ्याजवळ येऊन माझ्या कानात बोलत आहे असं मला वाटू लागले. मी लगेच मागे वळून बघितलं, पण ती बाई तिथेच तिच्या जागेवर बसून होती. मी आता पुढे बघू लागलो. मी खूप घाबरलो होतो. भीतीने माझा थरकाप उडत होता, कारण मला आमच्या गावची गोष्ट आठवू लागली. एक एस टी ड्रायव्हर आणि कंडक्टर रात्रीचे एस टीत होते. ते आपली शिफ्ट संपवून घरी जाणारच होते. तेच एक बाई एस टीत चढली व अगदी शेवटच्या सीटवर जाऊन बसली आणि तिथून तिने आपला हात लांब केला व कंडक्टरला तिकीट मागू लागली. तो प्रकार बघून कंडक्टर तिथेच हार्ट अटॅकने मेला व ड्रायव्हर आपला जीव वाचवत पळून गेला. नको असताना सुद्धा ही गोष्ट मला अगदी तंतोतंत आठवू लागली. मी मागे वळून बघितलं तर ती बाई अजूनही त्याच सीटवर बसलेली होती. ऐका ना, तुम्ही या पुढच्या सीटवर येऊन बसा, मी थोडा घाबरट स्वरात म्हणालो. मला वाटलं की ती ऐकणार नाही, पण तिने ऐकलं व ती दरवाजाजवळच्या सीटवर येऊन बसली. मी आता पुढे बघून बस चालवू लागलो. बस बस, थांबवा इथेच, मला उतरायचं आहे, ती बाई आपल्या रहस्यमयी स्वरात म्हणाली. मी बस थांबवली व आजूबाजूला बघू लागलो, पण तिथे कोणतेही बस स्टॉप दिसत नव्हते. होते ते फक्त एक महाकाय पिंपळाचे झाड.
इथे तर कोणतंच स्टॉप नाही आहे, मग तुम्ही कुठे जाणार? मी विचारलं. यावर ती हसत म्हणाली, माझ्या घरी. तिचे हे उत्तर ऐकून मला आता भीती वाटू लागली. कुठे आहे तुमचं घर? मी थरथरत्या स्वरात म्हणालो. ती आता सीटवरून उठली व माझ्या दिशेने चालू लागली. ती दरवाजाजवळ येऊन थांबली व बाहेर बोट दाखवत म्हणाली, तिथे त्या पिंपळावर आहे माझं घर, येणार माझ्यासोबत? एवढं बोलून ती जोरजोरात हसू लागली. संपूर्ण बसमध्ये तिचा तो भेसूर हसण्याचा आवाज घुमत होता. मी तर भीतीने थरथरू लागलो, कारण ती माझ्यापासून अगदी काही पावलांवरच उभी होती. ती आता माझ्याकडेच येऊ लागली. मी लगेच कॅबिनचा दरवाजा उघडला व तिथून थेट खाली उडी टाकली. खाली उतरलो तर समोर तो महाकाय पिंपळ जणू माझीच वाट बघत होता. भीतीने माझा गळा सुकू लागला. तो रस्ता पूर्णपणे सामसूम होता. मी काय करू मला काहीच सुचत नव्हतं. तेच माझ्या कानावर काही आवाज पडला. ती बाई बसच्या दरवाजामधून खाली उतरत होती. मला ओरडायचं होतं, पण भीतीपोटी माझ्या तोंडून शब्दच फुटेना. माझा आवाज गेला होता. मागे ती बाई आणि पुढे हा भयंकर पिंपळ, जो की खूप वृद्ध वाटत होता. मी इकडे तिकडे बघू लागलो की पळण्याला फक्त एखादी वाट दिसावी, बस हीच माझी शेवटची आशा होती. तेच मला pimpalgaonच्या दिशेला काही लाईट दिसले. मला समजलं की तिथे गाव आहे. मी माझी पूर्ण ताकद लावली व धावू लागलो. मागून ती बाई मला हाका मारत होती आणि तिचा तो भयंकर क्रूर आवाज ऐकून मी अजून वेगाने धावू लागलो. तिचा तो आवाज आता पुरुषी झाला होता, घोगरा आणि महाभयंकर. तिचे आवाज वाढू लागले व मला ते जवळजवळ ऐकू येऊ लागले. सोबतच तिच्या पावलांचे आवाजही जाणवू लागले. मला समजलं की ती माझा पाठलाग करते, पण मी अजिबात मागे वळून नाही बघितलं व तसाच धावत राहिलो. धावत धावत मी pimpalgaonत आलो. तेच माझी नजर समोरच्या एका मंदिरावर गेली. मी धावतच तिकडे जाऊ लागलो. तेच एका दगडाला ठेच लागून मी खाली पडलो व तसाच बेशुद्ध झालो. सकाळी जेव्हा डोळे उघडले तर समोर श्री हनुमंताचे मंदिर होते व माझ्या आजूबाजूला बरेच लोक जमले होते. मी आता उठलो व पहिले हनुमंताचे दर्शन घेतले व नंतर गावकऱ्यांना रात्रीचा थरार सांगितला. तो थरार ऐकून गावातले लोक बोलू लागले, काल अमावस्या होती आणि प्रत्येक अमावस्येला त्या पिंपळाच्या झाडावर एक अतृप्त हडळ येते व माणसांचे रक्त पिऊन त्यांना पिंपळाला लटकवून ठेवते. देवाचे आभार माना की तुम्ही वाचलात.
गावकऱ्यांचं बोलणं ऐकून मी पुन्हा पुन्हा श्री हनुमंतांना नमन करू लागलो. मी आता बसकडे गेलो, बस चालू केली आणि शहराच्या दिशेने जाऊ लागलो.